नमस्कार, मी सौ Swarupa Kulkarni. आज आपण पु ल देशपांडेंच्या सखाराम गटणे या पात्राला भेटणार आहोत. चला तर भेटूया सखाराम गटणेला. सर, हे पेढे. सखाराम गटण्याने माझ्या हातात एक पुडी ठेवली. कसले रे? प्राज्ञ परीक्षेत पास झालो. छान. प्राज्ञ परीक्षेची पातळी झटकन माझ्या लक्षात आली. किती पर्सेंट मार्क मिळाले? अजून गुणांची टक्केवारी कळली नाही. कळल्यावर सांगेन, पण निदान 65% तरी मिळावे. सखाराम गटणे प्राज्ञ मराठी बोलतो. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यात भिजलेले एखादे दिनवाणे कुत्रे उचलून आपण घरी आणावे तसाच या गटण्याचा आणि माझा योग आला. ज्यांच्याकडे पाहिले म्हणजे अतीव करुणा खेरीज दुसरे कोणतेही भावना जागृत होत नाही अशा कारुण्य भजनांपैकी तो एक आहे. बाकी माणसे तरी चेहऱ्यावर काय काय भाव घेऊन जन्माला येतात. कुणी कुणी सदैव अनाथालयाची वर्गणी मागायला आल्यासारखा, कुणी नुकतीच बस चुकल्यासारखा, कुणी सदैव आश्चर्यचकित, कुणी उगीच अंतराळात, तर कुणी निष्कारण कपाळाला आठ्यांचे उभे गंध लावून. सखाराम गटणेच्या चेहऱ्यावर हवा गेलेल्या फुटबॉलचा भाव आहे. त्याचे प्रथम दर्शन झाले ते देखील त्याच भावात. वास्तविक हा मुलगा माझा कोणीही नव्हे. माझ्या एका पांढरा सदरा खोचेला, त्याला नाकासमोर गांधी टोपी घातलेला, लहानसेसे भावशून्य डोळे, काळा रंग, वेडेवाकडे दात अशा थाटात हा मुलगा त्या हॉलच्या दारात उभा राहिला होता. मी हारतुरे घेऊन बाहेर आलो आणि त्याच्यावर नजर गेली. त्याने अत्यंत आदराने मला नमस्कार केला. अक्षर झकास आहे बरं का याचं. आमच्या व्याख्यानमालेच्या जाहिराती, बोर्ड हाच लिहितो. वडिलांचं साईनबोर्ड पेंटरचं दुकान आहे आप्पा बळवंत चौकात. अरे, तुझं अक्षर इतकं झकास आहे, मग स्वाक्षऱ्या कशाला गोळा करतोस? ह्यात इतकं खास मोठ्याने असण्यासारखं नव्हते, पण मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद हसले. कोणाकोणाच्या सह्या गोळा केल्या आहेस बघू? मी फक्त साहित्यिकांच्या स्वाक्षऱ्या घेतो. स्वाक्षऱ्यांचे पुस्तक माझ्या हाती देत सखाराम गटणे म्हणाला. मी त्याचे स्वाक्षऱ्यांचे पुस्तक चाळू लागलो. प्रत्येक साहित्यिकाच्या लेखनातून एक एक वाक्य निवडून गटण्याने त्याखाली त्या त्या साहित्यिकाची सही घेतली होती. मी शेवटले माझे पान उघडले. तिथल्या वाक्याखाली सही नव्हती. हे वाक्य कोणाचे? आपल्याच एका नाटकातलं, सखाराम गटणे अत्यादरपूर्वक म्हणाला. संदर्भ सोडून काढलेले ते माझे वाक्य वाचताना माझी मलाच दया आली.
हे वाक्य का निवडलंस तू बाळ? हे वाक्य मला आपलं जीवनविषयक सूत्र वाटतं. बापरे, मी मनात म्हणालो. त्या 4-4.5 फुटी उंचीच्या दीनदुबळ्या देहातून जीवनविषयक सूत्र वगैरे शब्दांची अपेक्षाच नव्हती. मी सखारामच्या चेहऱ्याकडे पाहत राहिलो. कार्यकारी मंडळाच्या एका म्हाताऱ्याच्या सभासदावर गटण्याच्या जीवनविषयक सूत्र या शब्दामुळे काहीतरी परिणाम झाला असावा. त्यांनी गटण्याला खुर्चीवर बसायला सांगितलं. कशावरून? तू माझी पुस्तकं वाचली आहेस का? आपली छापून आलेली ओळ ओळ मी वाचली आहे. आपण आणि साने गुरुजी हे माझे आदर्श लेखक आहात. अरे, पण गेल्या खेपेला तू कोण आले होते त्यांना तू आणि ते साने गुरुजी म्हणालास. सेक्रेटरी ह्या मनुष्यविशेषाला पोच असता कामा नये असा अलिखित दंडक असावा. वास्तविक गटण्याने दुसऱ्या एखाद्या लेखकालाही साने गुरुजींच्या जोडीने बसवले असेल, किंबहुना आणखी एक दोन आठवड्यात एखाद तिसरा साहित्यिक आला की तो आणि साने गुरुजी अशीही जोडी होईल. याचे मुख्य कारण गटणे अजून साने गुरुजींच्या इयत्तेतून बाहेर पडलाच नव्हता. पण खिडकीबाहेरची इतर दृश्यही आता त्याला खुणावत होती. स्वाक्षरी. आपली वही पुढे करत तो म्हणाला. छे छे, मी स्वाक्षरी बिक्षरी देत नाही. मी उगीच टाफरलो. जशी आपली इच्छा. त्याने दोन्ही हात जोडून मला नमस्कार केला. अगदी देवाला नमस्कार करावा तसा. दुसऱ्या एखाद्याने मला तसा नमस्कार केला असता तर मी चिडलोच असतो. पण सखाराम गटण्याचा नमस्कार इतका प्रामाणिक होता की तो नमस्कार मला कुठेतरी जाऊन लागला. स्वाक्षरी नाकारण्याचा माझा हा काही पहिला प्रसंग नव्हता. वास्तविक मी स्वाक्षरी नेहमीच नाकारतो असे नाही, पण कधी कधी छोट्या छोट्या पोरांपुढे उगीच शिष्टपणा करायची उबकी येते. स्वाक्षरी देण्यात अर्थ नाही हे खरे, पण न देण्यातही काही खास अर्थ आहे असं नाही. सखाराम गटणे कोपऱ्यात उभा होता. तेवढ्यात संस्थेचे चिटणीस एक मोठे रजिस्टर घेऊन माझ्या पुढे आले. संस्थेला भेट देणाऱ्या सर्व थोरामोठ्यांचे हात आम्ही सह्या घेतो. पुण्यातल्या पुण्यात असून आपल्या भेटीचा योग आजच येतोय. मी रजिस्टर चाळू लागलो. तऱ्हेतऱ्हेच्या लोकांनी संस्था पाहून संतोष व्यक्त केला होता. मी देखील असंतोष व्यक्त करावा असे काहीच घडले नव्हते. त्यामुळे दोन चार ओळी संतोष व्यक्त केला. त्यानंतर मंडळाच्या सभासदांबरोबर चहापान झाले. सभासदाचा माफक विनोदही सहन करीत होतो. पण खिडकीबाहेर आपली वही घेऊन उभा असलेला सखाराम गटणे मला उगीचच अस्वस्थ करायला लागला होता. अगदी अनिमिष उभा असलेला तो 4-4.5 फूट उंचीचा जीव एखादी केरसुनी ठेवावी तसा राहिला होता. त्या मुलाकडे आता पाहायचे नाही असे 10-12 वेळा ठरवले, पण हट्टी मन पण असह्य झाले आणि मी चिटणीसांना त्यांना बोलावून घ्यायला सांगितले. कुणाला? सख्याला? चिटणीस आश्चर्याने म्हणाले. मला त्याचं नाव ठाऊक नाही, पण तो तिथे उभा आहे तो.
सख्याच तो. अरे ए गटण्या! इतक्या लांबून देखील सखाराम गटण्याचे दचकणे मला दिसू लागले. इतक्या जोरात तो दचकला. एखादा अपराध्यासारखा तो माझ्यासमोर उभा राहिला. काय नाव बाळ तुझं? मी आवाजात जमेल तितका मऊपणा आणत विचारले. सखाराम आप्पाजी गटणे. आपण मला कदाचित ओळखलं नसेल. वा वा, ओळखलं की. मागे एकदा व्याख्यानाला होता तुम्ही. हे सूर्यानं काजव्याचं स्मरण ठेवण्यासारखं आहे. गटण्याने सर्वाप्रमाणे एक लेखी वाक्य टाकलेच. आता या मुलाला काय करावे ते कळेना. बरे, मुद्दाम सोने द्यायला घरी आलेला, त्याला कपभर चहा तरी द्यायला हवा होता. गटण्याच्या चेहऱ्यावरचा भक्तिभावाने मी हैराण झालो होतो. मला आपल्याला काही प्रश्न विचारायचे होते. आपण पुन्हा केव्हा तरी भेटूया, चालेल का? केव्हा येऊ? आपल्या प्रतिभा साधनेच्या वेळा सोडून कोणत्याही वेळा सांगा. मला त्याला ओरडून सांगायचे वाटले, मुला, अरे माणसासारखा बोल की रे. तुझ्या जिभेला हे छापील वळण कुठल्या गाढवानं लावलंय? प्रतिभा साधनेची कसली डोंबल्याची वेळ? पण यातले काहीही मी म्हटले नाही. गटण्याच्या डोळ्यात 56 सशांची व्याकुळता साठली होती. बोलताना त्याचे डोळे असे काही होत आणि त्याच्या कपाळावरच्या आणि गळ्याच्या शिरा अशा काही विचित्रपणे ताणल्या जात की असल्या आविर्भावात त्या मुलाने एखाद्या शिव्या जरी दिल्या तरी त्या घेणाऱ्यालाही देणाऱ्याची दया येत असावी. एरवी तर त्याच्या जिभेवर साक्षात सरस्वतीने मराठी भाषेचा क्लास उघडला होता. हे पहा, पुढल्या आठवड्यात एखाद्या संध्याकाळी या. निश्चित वार सांगू शकाल का आपण? नाही सांगितला तरी चालेल, मी रोज येत जाईन. प्रयास हा प्रतिभेचा प्राणवायू आहे असे कुडचेडकरांनी म्हटलेले आहे. कुणी? स. त. कुडचेडकर, केतकी पिवळी पडलीचे ख्यातनाम लेखक. असं कुडचेडकर नावाचा मराठीत कोणी साहित्यिक आहे याचा मला पत्ताही नव्हता. आणि गटण्याला त्याच्या केतकी पिवळी पडली हे नाटक होते, कादंबरी होती की आणखी काय होते देव जाणे. पुस्तकातील वाक्य पाठ होती. ह्या गटण्याची केस अगदीच हाताबाहेर गेली होती. धन्यवाद.